घरगुती रोजगार देण्याचे आमिष दाखवून आर्णी तालुका व शहरातील हजारो महिलांची फसवणूक झाल्याचे उघडकीस येत असल्याने खळबळ उडाली आहे. याविषयी दाभडी येथे राहणाऱ्या वनिता राठोड व एकतीस वर्ष यांची आर्थिक फसवणूक झाल्याची तक्रार आर्णी पोलीस ठाण्यात सोळा एप्रिलला दिल्यानंतर सातारा जिल्ह्यातील गोडोली येथील अजित कुमार हिवरे वय पन्नास वर्ष यांच्या विरोधात कलम चारशे वीस चारशे सहा भादवीनुसार गुन्हा दाखल झाला आहे. असाच आर्थिक फसवणुकीचा प्रकार आर्णी तालुक्यातील जवळा येथेही झाला असल्याची तक्रार आर्णी पोलीस स्टेशन व पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना देण्यात आली आहे. जवळा येथील महिलांनी सांगितल्यानुसार खेडोपाडी हजारोंच्या संख्येने रोजगाराचे खोटे आमिष दाखवून गरीब महिलांकडून पैसे उकळले आहे. आर्णी शहरातील शास्त्रीनगर, झोपडपट्टी व इतर भागातील गरीब महिला रोजगाराच्या आमिषाला आर्थिक बळी पडल्याचे उघडकीस येत आहे. त्यामुळे तालुक्यातून अनेक प्रकरणे उघडकीस येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. वनिता राठोड यांच्या तक्रारीनुसार कपड्यांना लावण्यात येणारे फॅन्सी बटन बनवून देणारी मशीन प्रचारासाठी तालुका प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली व दहा हजार रुपये मानधन देण्याचे अजित हिवरे यांनी ठरविले होते. तसेच मशीन विक्रीवर वेगळे कमिशन देण्याचे ठरले होते. त्यानुसार स्वस्त मशीन रोजगाराचे आर्थिक आमिष दाखवून महिलांना महाग दरात विकल्या. फिर्यादी वनिता राठोड यांच्या माध्यमातून दोनशे मशीन विक्री केल्या व त्याचे पैसे फोन पे व आर टी जी एसच्या माध्यमातून गैरअर्जदाराच्या खात्यावर तब्बल बावीस लाख रुपये जमा केले. मात्र दहा महिन्याचे मानधन व ठरलेले कमिशन वनिता राठोड यांना दिले नाही. तसेच दोनशे महिलांची सुद्धा फसवणूक झाल्याच्या तक्रारीवरून आर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास ठाणेदार पितांबर जाधव करीत आहे.
माननीय भुजबळ साहेब, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना महिलांच्या संदर्भात जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास आठ महिन्यापासून महिलांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. महिलांना बटन बटन बनवण्याची मशीन एक कंपनी देत आहे. त्या कंपनीचं नाव आहे राधाकृष्ण राधाकृष्ण सेल कॉर्पोरेशन महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्र असं या नावाने हे संस्था आहे आणि या संस्थेचे कर्ताधर्ता आहे अजित कुमार हिवरे आणि किशोर किसनराव कुटे कुडे, सुजाता सावंत आणि हर्षदा मून. हर्षदा मून ही मॅडम यवतमाळची असून यांना ताबडतोब या लोकांना अटक करण्यासाठी आम्ही आज महिलांनी निवेदन दिलेलं आहे. पाचशे रुपयाची मशीन ही दो वीस हजार रुपयामध्ये विकत आहे. जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये दहा लाख मशीन विकल्या, म्हणजे जवळपास तीस ते चाळीस कोटी रुपयाचा यवतमाळ जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तरीही हा भ्रष्टाचार पूर्णपणे निपटून काढण्यासाठी व महिलांची होणारी फसवणूक कमी करण्यासाठी आज आम्ही पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आणि पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं की ताबडतोब आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. जर कारवाई झाली नाही तर आम्ही ताबडतोब चार ते पाच दिवसाच्या आत आम्ही सर्व महिला, दहा हजार महिला रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.